जय शिवराय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. सर्वजण कसे आहात? आशा करते की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर चला तर आता मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, असे तुकोबाराय महाराज का म्हणत असतील बरं? तर चला त्याच्यासाठी मी तुम्हाला एक बोधकथा सांगते. एक सेल्समॅन असतो आणि त्याला एक इंटरव्ह्यू देऊन आणि त्याचा एक कॉन्ट्रॅक्ट त्या दिवशी साईन होणार असतो. त्याच्यासाठी तो खूप मोठा दिवस असतो. तर तो सकाळी सकाळी देवासमोर प्रार्थना करतो की देवा, आज मला माझे सर्व निंदक भेटू दे. त्याची बायको बोलते, अहो तुम्ही असे का बोलत आहे? तो म्हणे, अरे जाऊ दे, काही नाही होत. <coughs> आणि तो निघाला की समोर आला की वॉचमॅन लगेच त्याला बघून म्हणतो की बघा निघालाय कुठलं तरी कॉन्ट्रॅक्ट वगैरे साईन करायला, बघा याला नीट बुटाचे बंद नीट बांधता येत नाही, याचे कपडे व्यवस्थित नाही, याला टाय व्यवस्थित करता येत नाही आणि चाललाय कुठे जॉबसाठी कॉन्ट्रॅक्ट साईन करायला. तो फक्त स्मित हास्य करतो आणि पुढे जातो. पुढे गेल्याच्या नंतर एका हॉटेलवर तो चहा घेण्यासाठी थांबतो. तर तिथे पण त्याला त्याचा एक जुना मित्र भेटतो. तर तो म्हणतो, कुठं निघालाय? म्हणे मी माझा आज एक इंटरव्ह्यू आहे आणि मला एक कॉन्ट्रॅक्ट साईन करायचा आहे. तर तो म्हणतो, काय बाबा तू कॉन्ट्रॅक्ट साईन करायला निघाला, बघ म्हणे तुझ्या कपड्याचा किती वास येतोय म्हणे, आणि चाललाय कुठं कॉन्ट्रॅक्ट साईन करायला. तो फक्त एक स्मित हास्य करतो आणि पुढे येत जातो. मग इंटरव्ह्यूसाठी तिथं बसल्याच्या नंतर त्याला एक त्याचा शाळेतील मित्र भेटतो. तो म्हणतो, कुठे आलाय, तुला पण इंटरव्ह्यू द्यायचा की काय? म्हणे हा, म्हणे मला इथे कॉन्ट्रॅक्ट साईन करायचं आहे, म्हणे माझा इंटरव्ह्यू आहे आणि कॉन्ट्रॅक्ट साईन करायचा आहे. तो म्हणे, अरे तुला तर आकडेवारीसुद्धा लक्षात राहत नाही आणि तू कसं इंटरव्ह्यू पास होशील आणि कसं इथं कॉन्ट्रॅक्ट साईन करशील. तो फक्त त्याचं ऐकतो आणि एकदम शांत बसून राहतो आणि स्मित हास्य करतो. आणि बाकीच्याची इंटरव्ह्यू चालू असतो तोपर्यंत तो सगळं लक्षात आणतो की आता मला सुरुवातीपासून माझी निंदा कोणी कोणी आणि कशा प्रकारे केली. तर तो सुरुवातीला त्याच्या लक्षात येतं की पहिल्याने सांगितलं होतं की याला बुटाचे बंद व्यवस्थित बांधता येत नाही, टाय व्यवस्थित बांधता येत नाही. तर तो सर्वात सुरुवातीला आपले कपडे व्यवस्थित करून घेतो, टाय व्यवस्थित बांधतो आणि बूट स्वच्छ करून घेतो. नंतर त्याच्या लक्षात येतं की चहा घ्यायला गेल्याच्या नंतर एक मित्र भेटला होता, तो म्हणे की कपड्याचा वास येतो आहे याच्या. तर त्याने एकदम कपडे एकदम स्वच्छ केले आणि स्प्रे वगैरे मारून एकदम कपडे असे टकाटक केले. आणि नंतर लक्षात आलं की आता इथं हा मित्र म्हटला की याला आकडेवारी लक्षात राहत नाही. तर त्याने जरा थोडी आकडेवारी वगैरे थोडं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे त्याच्यात जे कमतरता आहे ना तर त्या त्याने सर्व भरून काढल्या आणि मग इंटरव्ह्यूसाठी गेला. तर त्याची ती वेशभूषा ते बघून तो त्याचा जो आहे बॉस ते एकदम खुश झाला आणि आकडेवारी वगैरे, म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की त्याने जेवढं निंदकाकडून ऐकलं त्याने त्याच्या सर्व चुकीमध्ये सुधारणा केली.
आणि त्याचं इंटरव्ह्यू पास झालं आणि त्याने ते कॉन्ट्रॅक्ट पण साईन केलं. त्याच्यामुळे मला सांगायचं एवढंच की आपल्यासुद्धा शेजारी निंदकाचे घर असावे. म्हणूनच तुकोबाराय महाराज असे म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी. कधीच तुम्ही जर तुमची कोणी निंदा करत असेल ना, त्याच्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण ते तुमच्यातले अवगुण तुम्हाला दाखवत असतात. कदाचित ते जे निंदा करत असेल ना, तर ती कदाचित खरीसुद्धा असू शकते. त्याच्यातून तुम्ही चांगले काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा, कारण ते तुमच्यासाठी तुमचे एकदम उत्तम गुरु आणि हितचिंतकसुद्धा असू शकतात बरं, निंदक नाही, बरोबर ना? तर कशी वाटली माझी बोधकथा नक्की कमेंट करून सांगा सर्वांनी. धन्यवाद.